नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री अदिती द्रविडने मालिका, चित्रपटांसह नाटकांमध्ये देखील काम केले आहे. मात्र मागील काही काळापासून ती छोट्या पडद्यावर फारशी सक्रिय असल्याचे पाहायला मिळाले नाही. परंतु आता ब्रेकनंतर ती पुन्हा एकदा कमबॅक करणार आहे. नुकतेच अदितीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती चाहत्यांना दिली आहे. तिला पुन्हा एकदा काम करताना पाहायला मिळणार असल्याने चाहत्यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. झी मराठी वाहिनीवरील माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमुळे अदितीला मोठी लोकप्रियता मिळाली होती. यातील तिच्या लहानशा भूमिकेने देखील स्वतःचे एक वेगळे स्थान निर्माण केले होते. आता मोठ्या ब्रेकनंतर अदितीने स्टार प्रवाह वाहिनीवर कमबॅक केला आहे. एका नव्या भूमिकेतून अदिती चाहत्यांच्या भेटीस आली आहे. लोकप्रिय अबोली मालिकेत ती महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. शीतल सरपोतदार असे तिच्या पात्राचे नाव असणार आहे. अदिती द्रविडबद्दल सांगायचे झाले तर माझ्या नवऱ्याची बायको मालिकेतील भूमिकेतून ती घराघरात पोहोचली. तर बाई पण भारी देवा या सिनेमातील मंगळागौर गाणं अदितीने स्वतः लिहिलं होतं. हे गाणं लोकप्रिय गायिका सावनी रवींद्रने गायलं होतं, त्यामुळे तिचे कौतुकही करण्यात आले. तिने सुंदरा मनामध्ये भरली मालिकेमध्येही काम केलं आहे. अदिती पुन्हा छोट्या पडद्यावर कमबॅक करत असून तिचे चाहते प्रचंड उत्सुक आहे तिला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला अदिती द्रविड आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.